कागल टोल नाक्यावर अपघात, एक जण गंभीर जखमी, प्रवाशातून तीव्र असंतोष. दूधगंगा नदीच्या दरम्यान नव्याने उभारण्यात आलेल्या कागल टोल नाक्यावरती गुरुवारी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास नव्याने तयार करण्यात आलेल्या वळणाचा अंदाज न आल्यामुळे अपघात होऊन कागल येथील एक महिला गंभीर जखमी झाल्याची घटना घडली आहे. जखमी महिलेला उपस्थितांकडून प्राथमिक उपचारासाठी रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आले.
याबाबत अधिक माहिती अशी की ट्रक क्रमांक KA 29 O 732 हा महाराष्ट्रातून कर्नाटकात प्रवेश करण्याच्या दिशेने टोल नाक्याजवळ आल्यानंतर टोल नाक्याजवळ रस्ता डाव्या बाजूला वळलेला आहे याचे भान न राहिल्यामुळे तो सरळ रस्त्याने जात होता. यावेळी सदर रस्त्यावरती उपस्थित असलेल्या सिक्युरिटी गार्ड करून ट्रक मागे घेण्यासाठी सांगण्यात आलं. त्यावेळी त्या साईटने असलेल्या दुचाकी वाहन चालकाचा अंदाज न आल्यामुळे कागल येथील दुचाकीवरती स्वार असलेल्या सचिन कासोटे व सौ पूनम कासोटे यांना त्याची धडक बसली. या धडकेमध्ये पूनम कासोटे या गंभीर जखमी झाल्या असून उपस्थितांकडून त्यांना प्राथमिक उपचारासाठी रुग्णवाहिकेतून पाठवण्यात आलं. नव्याने सुरू करण्यात आलेला कागल तपासणी नाका हा मृत्यूचा सापळा झाल्याची चर्चा उपस्थितातून बोलली जात होती. या ठिकाणी वारंवार अपघात होत असून तपासणी नाक्यावरती कोणत्याही प्रकारचं नियोजन नसल्याचं चर्चा प्रवासी व नागरिकातून होत होती. पूर्वीच्या जुन्या RTO नाक्यापासून वळण असल्यामुळे व पुन्हा अचानकपणे डाव्या बाजूला वळण असल्यामुळे नवीन वाहन चालकांना या रस्त्याचा अंदाज येत नाही. सदर टोल नाका प्रशासनाच्या वतीनं दुचाकी व चारचाकी खाजगी वाहनांना प्रवेश राष्ट्रीय महामार्गावरून देण्यात आलेला आहे, तर अन्य वाहनांना टोल नाक्यातूनच प्रवेश देण्यात आल्यामुळे नेमके कुठून जायचं याची द्विधा अवस्था झाल्यानंतर असे अपघात घडत आहेत. त्यामुळे सदरचा हा रस्ता अपघाताचा सापळा बनल्याची चर्चा सध्या सुरू असून याबाबत पोलीस प्रशासन, जिल्हा प्रशासन व टोलनाका प्रशासनाने योग्य तो निर्णय घ्यावा अशी मागणी नागरिकातून जोर धरत आहे. टोलनाका प्रशासनाच्या ढिसाळ नियोजनामुळे कागल येथील महिलेला गंभीर दुखापतीला सामोरं जावं लागल्यामुळे संजय ठाणेकर, सतीश धुमाळ व कागलमधील अनेक नागरिकांनी या ठिकाणी प्रशासनाला धारेवर धरल्याचं दिसून आलं. सिक्युरिटी म्हणून कार्य करत असणारे काही कर्मचारीही अरेरावीची भाषा वापरत असल्याचं यावेळी दिसून येत होतं. ते नोकरीला आहेत याचे भान त्यांना नसल्यामुळे कदाचित ते अशा प्रकारचे वर्तन करीत असावेत अशा प्रतिक्रिया यावेळी उपस्थित नागरिकातून देण्यात येत होत्या. सिक्युरिटी म्हणून कार्यरत असणारे अधिकारी सुद्धा म्हणावे तितके लक्ष या ठिकाणी देत नसल्यामुळेच हा अपघात झाला असावा असे यावेळी उपस्थितातून बोललं जात होतं. एकंदरीत सदर टोल नाका हा वादग्रस्त असून या वादग्रस्त टोल नाक्याबाबत योग्य तो निर्णय कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री, जिल्हा प्रशासन व जनता प्रतिनिधींच्या एकत्रित बैठकीमध्ये घेणार असल्याचं यावेळी उपस्थितातून सांगण्यात आलं. महानकार्य न्यूजसाठी विठ्ठल कोळेकर, कागल.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.